गंगापूर पोलीस ठाणे गुन्हेशोध पथक व खंडणी विरोधी पथकाची उल्लेखनीय कामगिरी. गांजा विक्री करणाऱ्या इसमास केले जेरबंद. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो, नाशिक शहर यांनी नाशिक शहरात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरुद्ध कठोर धोरणे अवलंबली असून कारवाईचे आदेश दिले आहेत. गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील व अंमलदार तसेच खंडणी विरोधी पथकातील अंमलदार अशांना गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या इसमांबाबत माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. दिनांक 31/7/2025 रोजी गुन्हेशोध पथकाचे अधिकारी व अंमलदार पोलीस ठाणे हद्दीत प्रभावी पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार 2288 तुळशीदास चौधरी यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की इसम नामे अनिल गुंजाळ, राहणार पेठ गल्ली, गंगापूर गाव, नाशिक हा त्यांच्या राहत्या घरी गांजा सदृश अंमली पदार्थ विक्री करीत आहे. बातमीची खातरजमा झाल्यानंतर छापा. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी पोलीस पथकाला सापळा कारवाईबाबत सूचना देऊन मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी रवाना केलं. त्यानंतर वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस पथक मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी छापा टाकून इसम नामे अनिल दत्तू गुंजाळ, वय 37 वर्ष, राहणार पेठ गल्ली, क्रांती चौक, गंगापूर गाव, नाशिक यास त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेतलं. सदर इसमाची अंगझडती व घरझडती घेतली असता त्याच्याकडून एकूण 1,55,585 रुपये किमतीचा 5 किलो 805 ग्रॅम वजनाचा गांजा सदृश अंमली पदार्थ तसेच गांजाचे सेवनाकरिता वापरण्यात येणाऱ्या चिलीम व गांजा भरून विक्री करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या लहान लहान प्लास्टिकच्या पिशव्या असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. इसम नामे अनिल दत्तू गुंजाळ याच्या विरुद्ध गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 191/2025, NDPS कायदा 1985चे कलम 8 क, 20 ब प्रमाणे दिनांक 1/8/2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच नमूद आरोपितास माननीय न्यायालयात समक्ष हजर केला असता त्यास 4 दिवस पोलीस कस्टडी रिमांड दिली आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक सो, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्री मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, माननीय श्री नितीन जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त, सरकारवाडा विभाग, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जगवेंद्र सिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम पाटील, गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस उपनिरीक्षक भारत पाटील, परिमंडळ महिला पोलीस उपनिरीक्षक प्रियांका कवाद, परिमंडळ पोलीस उपनिरीक्षक शरद पाटील, पोलीस हवालदार वाहक 1846 गिरीश महाले, पोलीस हवालदार वाहक 1078 रवींद्र मोहिते, पोलीस हवालदार वाहक 1158 गणेश रेहेरे, पोलीस हवालदार वाहक 860 भागवत थविल, पोलीस हवालदार वाहक 1291 उत्तम माळगावे, पोलीस अंमलदार 2288 तुळशीदास चौधरी, पोलीस अंमलदार 1438 सोनू खाडे, पोलीस अंमलदार 2301 गोरख साळुंके, पोलीस अंमलदार 2249 सुजित जाधव, पोलीस अंमलदार 930 राकेश राऊत, पोलीस अंमलदार 1448 मच्छिंद्र वाकचौरे, पोलीस अंमलदार 1313 मुकेश गांगुर्डे, पोलीस अंमलदार 2798 नवले, पोलीस अंमलदार 2229 घनश्याम भोये, पोलीस अंमलदार 2357 शिवम साबळे, पोलीस अंमलदार 800 तुषार मंडले, पोलीस अंमलदार 1132 सोपान निगळ, पोलीस अंमलदार साबळे, पोलीस अंमलदार 272 सुनील कुवर, पोलीस अंमलदार 331 शिंदे, पोलीस अंमलदार 1542 पोतन, महिला पोलीस अंमलदार 2633 भाग्यश्री कापडणीस. तसेच खंडणी विरोधी पथकाचे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, पोलीस हवालदार वाहक 561 योगेश चव्हाण यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन करीत आहेत.